त्यांना घरकुल दिलं, हे तुमच्या पुढाकारानेच झालं.
हो, माझ्या पुढं जवळपास 125 घरकुल चालू आहे आजपर्यंत. म्हणजे एवढे घरकुल कोण्या सरपंचाने केले नसेल तेवढे कामं घरकुलचे आम्ही इथे आणून ठेवले, प्रत्येकाच्या खात्यावर पडले होते.
तर आपण पाहत आहे Sangam news TV network Maharashtra India या चॅनलच्या माध्यमातून आदिवासी समाज आणि गवळी समाजामध्ये मतभेद हे वाढलेले आहे. वाढवण्याकरता काही तथाकथित जे नेते बनण्याचा प्रयत्न करत आहे.
चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
Sangam news TV network Maharashtra India यांच्या माध्यमातून 72 हा कांड कसा घडला, त्याला हवा देण्याचं काम कशा पद्धतीने झालं आणि दोन समाजामध्ये दोन गुटांमध्ये राजकारण करून दंगा फसाद करण्याचं काम कशा पद्धतीने करण्यात आलं. सर, दोन समाजात तेढ निर्माण व्हावं नये याकरता पोलीस प्रशासन जी भूमिका बजावली ते अत्यंत एक त्याकरता तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
ही जी घटना घडली आहे 72 गावामध्ये, याच्या अनुषंगाने जे आहे आम्ही तिथे कुठल्याही प्रकारचा पुन्हा अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आम्ही आमच्या परीने सर्व तिथे बंदोबस्त लावलेला आहे.
सर, 72 येथील एक दोन समाजामध्ये गटातटाचं राजकारण झालेलं आहे आणि महानुभाव पंथाचे किंवा कृष्ण पंथाचे जे देवाची विटंबना वगैरे झालेली आहे, परंतु ग्रामपंचायतची आम्ही चौकशी केली असता त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. पण शासकीय पातळीवरती जेव्हा गुन्हे दाखल झाले याच्यावरती आपलं काय मत आहे आणि आपल्याकडे कोणत्या स्वरूपातील गुन्हे दाखल झाले?
पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे दिनांक 30/9/2024 रोजी 72 या गावातील एक फिर्यादी जे आहेत सुधाकर धनबाजी साठे, राहणार 72, यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांच्या गावामध्ये 30 ते 35 कुटुंब हे महानुभावपंथीय समाजाचे राहतात आणि त्या पंथांचं गावामध्ये एक जुनी जिल्हा परिषदची शाळा होती, तिथे 1600 स्क्वेअर फीट जागेपैकी 600 फीट जागेवर त्यांचं महानुभावपंथीय मंदिर होतं की ज्यामध्ये दत्तात्रय प्रभू, श्रीकृष्ण भगवान यांच्या दोन मूर्त्या व श्री चक्रधर स्वामींची छोटी विशेष असे त्यांनी मूर्त्या तिथे ठेवलेल्या होत्या. आणि त्या अनुषंगाने ग्रामपंचायतचा नोटीस त्यांना भेटल्यावर 2021मध्ये त्यांनी ती जागा त्यांच्या मंदिराला देण्यात यावी करता संबंधित प्रशासकीय यंत्रणेकडे पत्रव्यवहार केलेला होता, परंतु त्यांना त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि ते प्रकरण सध्या प्रलंबित होतं. दिनांक 30/9/2024 रोजी आपले फिर्यादी हे गावात हजर नसताना त्या संबंधित ग्रामपंचायतचे सरपंच आणि तिथले ग्रामसेवक यांनी त्या समाजातील लोकांना कुठल्याही प्रकारचं मंदिरचं अतिक्रमण काढण्याबाबत कुठल्याही प्रकारचं त्यावेळेस नोटीस न देता किंवा पूर्वसूचना न देता त्यांनी सरपंच, तिथले ग्रामसेवक आणि इतर पदाधिकारी यांनी फिर्यादी व त्याच्या समाजातील लोकांना विश्वासात न घेता त्या मंदिरातील ज्या 3 मूर्त्या होत्या ह्या मंदिरातून उचलून या ग्रामपंचायतमध्ये नेऊन ठेवल्या आणि त्या दरम्यान त्यामधील एका मूर्तीचीही खंडित होऊन त्यांच्या धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असं फिर्यादीच्या सांगण्यावरून आपण पोलीस स्टेशनला येथे त्या प्रकारचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि पोलिसांकडनं जी कुठली कायदेशीर प्रक्रिया आहे ती आतापर्यंत आपण पूर्ण केलेली आहे.
तर आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशन या विभागाच्या मार्फत निष्पन्न काय झालं समजा दोन जातीच्या राजकारणामध्ये?
प्राथमिक दर्शनी असं म्हणता येईल की हा जो गुन्हा आहे ॲक्च्युली हा प्रशासन, प्रशासकीय यंत्रणा आणि एक धर्माचं जे धार्मिक भावना दुखावणं गेला याबाबतचं त्यांच्या फिर्यादीवरनं प्राथमिक दर्शनी फिर्यादीने सांगितलेलं आहे. तपास आता चालू आहे. तपासादरम्यान ज्या कुठल्या तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कायदेशीर कारवाई करू आणि त्याप्रमाणे कारवाई होईल त्याच्यात.
सर, आम्ही त्या गावाला भेट दिली असता आज गावात वातावरण शांत आहे, परंतु कसं आहे, दोन्ही गटाकडे पोलीस प्रशासनाचं लक्ष हे सुव्यवस्थित राहण्याकरता आपल्याला काय वाटतंय?
मी एवढंच सांगेल की हा एक धार्मिक स्वरूपाचा गुन्हा आहे, दोन समाजामधला गुन्हा आहे आणि त्याच्यामुळे जे कुठल्याही नागरिकांनी अथवा त्या समाजातील बांधवांनी कुठल्याही प्रकारचा ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कारवाई पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे समाज माध्यमांमध्ये ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने कुठल्याही आणि घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने असं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य किंवा चुकीचा प्रसार करू नये, जेणेकरून दोन समाजात आणखी तेढ वाढेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. सर्वांनी पोलिसांनी जे कायदेशीर कारवाई केली आहे की याच्यावर तपास चालू आहे, तर सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावं, शांतता राखावी. अशा प्रकारचा जो गुन्हा आहे हा धार्मिक स्वरूपाचा आहे आणि अत्यंत संवेदनशील गुन्हा आहे. या प्रकारचा गुन्हा अगर अशा गुन्हा पुन्हा अगर कुठल्या प्रकारचा घडला तर पोलीस प्रशासनाकडनं जी काही कायदेशीर तरतुदीप्रमाणे आहे ते आपण गुन्हा दाखल करू आणि कायदेशीरप्रमाणे कायदेशीररित्या जी कुठली प्रोसिजर आहे ते करू. त्यात कुठल्याही प्रकारचं निष्काळजीपणा किंवा हयगय केली जाणार नाही.
सर, दोन समाजात तेढ निर्माण व्हावं नये याकरता पोलीस प्रशासन जी भूमिका बजावली ते अत्यंत एक त्याकरता तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा. परंतु यापुढेही 72 या गावाकडे पोलीस प्रशासनाचं गवळी समाजाच्या संरक्षणाकरता आपलं लक्ष असू द्यावं एवढीच आमची आपणास प्रार्थना आहे. आपल्याला काय वाटते या सर्व संदर्भामध्ये? कारण की गवळी समाज हा मुळातच छोटासा आहे आणि कसं आहे, कृष्ण पंथाच्या म्हटल्याच्या नंतर तो अहिंसावादी आहे.
ही जी घटना घडली आहे 72 गावामध्ये, याच्या अनुषंगाने जे आहे आम्ही तिथे कुठल्याही प्रकारचा पुन्हा अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आम्ही आमच्या परीने सर्व तिथे बंदोबस्त लावलेला आहे आणि आमची गोपनीय यंत्रणा आणि गावातील हालचाली यांच्यावर आमचं बारीकीने लक्ष आहे आणि असं कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याबाबत आम्ही पूर्ण दक्षता घेऊ.
सदरील प्रकरणामध्ये चौकशी समिती स्थापन केलेली आहे. चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर जे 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 कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन येथे गुन्हाही नोंद झालेला आहे, त्यांची कारवाई सुरू आहे आणि इथे आम्ही सर्व लोकांना बोलवून त्यांची मीटिंग घेऊन त्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि 3 वेळा आमची मीटिंग झालेली आहे. त्यामुळं यामध्ये जी समोरची कारवाई आहे ती चौकशी अहवालानंतर करण्यात येईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना नमस्कार. माझं नाव भीमराव जुबल कोरवते, गट ग्रामपंचायत 72. चार गाव याच्यामध्ये पेंढरी, नागेझरी, अंबोरा हे चार गाव मिळून एक ग्रामपंचायत आहे. 1300-1400 मतदार बंधू आहेत. या चार गावामधून थेट जनतेतून सरपंच म्हणून निवड झाली आहे माझी.
म्हणजे तुम्ही अनपोस्ट निवडून आले.
हां.
ओके. आणि तुमच्या 72 येथे हा जे एक आपण याला म्हणू का 72 येथे कांड घडला किंवा याला दोन समाजात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला किंवा समाज त्याला वेगळ्या प्रकरणाची हवा देण्याचं काम करत आहे गवळी समाजाच्या माध्यमातून, तर किंवा तुम्ही त्यांचं मंदिर तोडलेलं आहे आणि त्याचे आरोप सरळ सरळ तुमच्यावर लागलेले आहे, व्हॉट्सअपला कोणतरी व्हिडिओ बनवले आणि ते सोशल मीडियाला फॉरवर्ड केलेलं आहे, परंतु तुम्हाला या सर्व संदर्भात काय वाटतंय?
हां. हां. केलेले आहे. मला असं वाटते की ते आधी जिल्हा परिषद शाळा होती तिथे जवळपास 2000 मी तिथे शिकलेलं आणि ते शाळेची मागच्या ज्या बावडीनं हे ते हरास करून तिची जागा म्हणजे कौल आणि विटा वगैरे हरास करून विकली होती. नंतर ती जागा ओपन झाल्यानंतर शेजाऱ्याच्या लोकांनी अतिक्रमण करणं शेजारी असं सरकवणं सुरू केले. तिथं बऱ्याच दिवसापासून ते जागा ओपन जवळपास आनंदराव पेंदोर, मारुती श्रीराम, बापरावजी साठे आणि नंतर किसनराव साठे असे घर होते.
शेजारी घरं कोणाचे होते नेमकं?
मागची भागात शाळेची जागा थोडीशी खुली होती. ती जागा खुली ओपन झाल्यानंतर शेजाऱ्यांनी अतिक्रमण करून सुरू केले. 2021मध्ये जसं कोरोना काळ संपल्यानंतर तिची जागा खुली असल्यामुळे सर्व समाज बांधव आपापले देवधर्माला पूजत होते. देवधर्म पूजत असताना मी त्यावेळेस 2018च्या 18 आणि 21 म्हणजे जवळपास 23पर्यंत मी ग्रामपंचायतचा सदस्य होतो. आणि या गवळी समाजाने सर्वांनी मिळून गावातले पोलीस पाटलाले विचारून एका दिवसासाठी एक कार्यक्रम करतो आम्ही आमच्या देवाचं म्हणून विचारणा करून त्यांना ते जागा पाटलांनी हँडओव्हर केलं. एका दिवसाचा कार्यक्रम करतो म्हणून.
म्हणजे गोकुळ अष्टमीचा का दुसरा कोण?
कृष्णा देवाचा जन्म, हां हां देवाचा जन्म
देवाचा जन्म म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या गोकुळ अष्टमीचा देवाचा जन्म केला त्यांनी. हे कोणत्या सालची गोष्ट आहे नेमकी?
म्हणून 2021ची.
2021ची.
हां, 2021मध्ये ते साजरे केले. आणि नंतर का आम्ही त्यांच्यामध्ये बसत असताना का म्हणजे वारंवार आता एका दिवसाचं उचलतो म्हणल्यानंतर कार्यक्रम केल्यानंतर का ती जागा आपल्याला आपले मंदिर जर तिथं असलं त्या समाज बांधवांना असं आवड निर्माण झाली का सर्व संख्येने आले होते, सर्व लोकांना चांगलं वाटलं. तर मी मेंबर असताना मला म्हटलं का तुम्ही हे जागा जर आपल्या नावी जर करून देत असाल की हे लोक बाकीच्या बावडीनं उठा उठा असं म्हणत असतात. हे इजारदारीमध्ये होते अरुणजी कुलकर्णी मालक, ते आता सध्या नाही राहिले. त्यांच्याकडे विचारणं हो, तर त्यांना विचारून एका दिवसासाठी कार्यक्रम केले आणि ते जागा आमच्या मंदिरासाठी पाहिजेत म्हणून आम्ही विचारणा केली होती.
म्हणजे सरले ते. ठीक.
पण त्या मागच्या बावडीच्या लोकांना, मी त्या बावडीच्या विरोधात होतो, पण ते बावडीमध्ये सरपंच वेगळे होते. तर ते
म्हणजे आधीचे सरपंच हे वेगळे 2021च्या काळातले आणि तुम्ही आता वेगळे.
वेगळे होते, वेगळे आहे.
बरं. पण आधीचे सरपंच हे मतदान करून निवडून आले होते आणि तुम्ही 1400 लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला आणि तुम्ही अनपोज आले.
पण मी म्हणलं तुम्ही हां हे विश्वास टाकला, अनुभव झाले.
ओके.
माझी काय असं बावडी वगैरे नव्हती, मी मेंबर वगैरे काहीच ठेवलं नव्हतो, फक्त मी एकटा सरपंच पदासाठी फॉर्म टाकलो होतो. तर गवळी समाज बांधव म्हणजे त्यावेळेस मागणी केली का तुम्ही मेंबर असताना मागील म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गवळी समाज बांधव संघटनेचा मतदानावरती बहिष्कार टाकला होता.
वरती
का मी बहिष्कार टाकला यांचा उद्देश होता का म्हणजे संगम बहुउद्देशीय संघटनेचा दोन लोकसभेचा मागील लोकसभेमध्ये संघटनेचा बहिष्कार होता, मतदानाचा बहिष्कार होता. गवळी समाजाच्या विकासाकरिता लोकसभेच्या मतदानावरती समाजाच्या वतीने बहिष्कार असल्यामुळे 72 या आमच्या गावामुळे बॅनर लावण्यात आले होते.
वरती
अत्यंत आनंद झाला. खरंच गवळी समाजाचा विकास न झाल्यामुळे समाजाचा विकास झाला पाहिजे. आम्ही 72 गाव आमच्या वतीने गवळी समाजाच्या विकासाकरिता मी ग्रामपंचायत सदस्य असताना तसेच गावकऱ्याच्या वतीने पाठिंबा दिला होता, परंतु गावातील काही गवळी समाज बांधवांनी कुठलीही सूचना न देता रात्रीला जाऊन लावलेलं बॅनर ते फाडलं होतं. असे गवळी समाजामध्ये एक दोन घरं आहेत की नेहमीच गावामध्ये वाद निर्माण करण्यासाठी गवळी समाजाला भडकवत करत असतात. त्यामुळे हा जो झालेला भाग आहे त्यातलाच एक प्रकार आहे. तर हे जो 72 येथील ते कृष्ण मंदिरच्या संदर्भामध्ये जो चर्चा झाला आहे, तर दिनांक 30 मागच्या 30/9/2024ला आम्ही मासिक सभेची बैठक ठेवली होती. ग्रामपंचायतील सचिव शिकारे साहेब, मी आणि उपसरपंच आणि सदस्य हे सर्वजण आले होते. व गावातील घरकुला संदर्भामध्ये जसं पेसा गाव असल्यामुळे चर्चा चालली, कुठे कुठे नालीचं काम चालू आहे किंवा वलं झाले फुटलेले या संदर्भात बोलणं चालू होती. याच्या आधी आमच्या डोक्यामध्ये त्यांना नोटीसच्या माध्यमात होतं का म्हणजे इथं समाज मंदिर आला तर ठेकेदाराचं आम्हाला बोलणी होतं का रजिस्ट्रेशन झालेलं आहे का आपल्याला समाज मंदिर बांधायचं आहे, तर त्या समाज मंदिरसाठी जागा लेआउट टाकायची आहे, तर लेआउट टाकण्यासाठी आपलं जागा ती खाली करून पाहिजेत असं ठेकेदाराचं आमचं म्हणणं होतं. आणि सचिव साहेबाला आम्ही म्हणले की आपण आज रोजी जागा खाली करून घेऊ, कारण माझं त्यांच्यासोबत आपुलकीचे संबंध असल्यामुळे मी त्यांच्यासोबत बोलण्यासाठी गेलो. दोन महिन्यापासून ही चर्चा चालू होती. 2 महिन्याच्या अगोदर मी त्यांच्यासोबत चर्चा करून बोललो की तुम्हाला माझ्या लेवलवर तर तुम्हाला 1600 1800 स्क्वेअर फूट आहे, 1800 स्क्वेअर फूटमधून तुम्हाला मी 600 स्क्वेअर फूट कृष्ण मंदिर बांधण्यासाठी देण्यास माझ्या पद्धतीने मी तयार आहो, परंतु तुम्ही ते जे सुरुवातीला स्टार्टिंगला जे मंदिर उभं केले हे तुम्हाला उचलावं लागेल आणि अतिक्रमण करून आहे त्यांना तुम्हाला हटवावं लागेल. तर ते उचलण्यासाठी तयार नव्हते. मग 30 तारखेला आम्ही गेल्यानंतर ते पाहिले, आम्ही इकडे तिकडे सर्वांना आधीच त्यांच्या बुवाजीसोबतही बोलणं होते. त्या राजू चव्हाण यांचे बुवाजी त्यांच्यासोबत फोनद्वारे त्यांच्या गवळी समाजाच्या सुधाकर साठे यांना फोन करून सांगितले की सरपंच साहेब आले का ते तुमच्या मंदिरासंदर्भात उठा म्हणले. त्यांचा होकारसुद्धा झाला होता. परंतु त्या दिवशी 30 तारखेला येणार आहे त्यांना माहीत असताना त्यांचाच एक कोणता तरी एक माणूस स्लॅबवर राहून उभा राहिला आणि आमची मीटिंग झाल्या चालू असताना आम्ही तिथून उठून गेले आणि मंदिराची मूर्तीची जे उचलल्यास काही प्रॉब्लेम नाही असं राजू चव्हाण महाबुवाजींनी सांगितले. पूजा केले आणि मूर्तीला मजूरदार स्वप्नील पेंदोर यांच्या माध्यमातून आम्ही ती मूर्ती पूजा करून दर्शन घेऊन प्रामाणिकपणाने ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये नेऊन ठेवले. तिथं नेऊन ठेवल्यानंतर बाकीच्या त्यांच्या गवळी समाज महिलांना माहीत झालं की आपली देवाला उचलून नेत आहे. त्या ग्रामपंचायतमध्ये नेत असताना मूर्ती चांगलीच होती, काहीच प्रॉब्लेम नव्हता. नंतर ते कल्पना दीपक झामरे ही महिला येऊन अंगावर डायरेक्ट पडली का मग आमच्या देवाला तुम्ही कसे का हात लावले असं आमच्यावर शिवीगाळ करायला लागली, बिलकुल खालच्या दर्जाची भाषा बोलली. त्यानंतर ते मूर्ती आणताना ते पदरामध्ये गुंडून आणली आणि त्या गुंडून आणण्याच्याच याच्यामध्ये त्या मूर्तीचे जे मुंडी ते तुटल्या गेली होती. आम्ही जे प्रत्यक्षात पाहिले त्यावेळेस तर नेत्यांनी काहीच झालं नव्हतं.
नंतर पुन्हा कार्यालयामध्ये बसले का अतिक्रमण जो करून आहे त्या अतिक्रमणधारकांना आपण हटवायचं, कारण तो जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर आहे, मंदिर राहू द्या तसंच. आणि त्या अतिक्रमणाला नोटीस लिहित असताना आम्ही जवळपास 1:30 वाजेपर्यंत कार्यालयातच सर्व मेंबर आणि सचिव आम्ही बसून असताना बसले. त्यावेळेस त्या गवळी समाजाच्या महिलांनी आणि पुरुषांनी कोणीच आले नाही आणि छोटीशी कोणीच आले नाही. आणि आम्ही ते पूर्ण प्रोसिजर झाल्यानंतर त्यांना एक 3 नोटीस दिले तात्काळ आणि आम्ही पांढरकवड्याला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी निघून गेले. हे सर्व झाल्यानंतर त्यांच्या समाज बांधवांनी इकडे तिकडे फोन लावून त्याची थोडीशी छोटीशी व्हिडिओ क्लिप बनवून व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले. आम्ही तक्रार दिल्यानंतर त्यांना लगेच आमच्या पाठीमागेच आले आणि आमच्या विरोधात आमच्या समाजाचं विटंबना झाली, सरपंच आणि सचिवावर गुन्हे दाखल करा असे जवळपास 15 ते 20 महिला आमच्या गावातील आले गवळी समाजाचे आणि माणसं आले. तक्रार देताना गवळी समाजातून जो तात्काळ स्पॉटवर जे होते ते उत्तमजी साठे होते, पण तक्रार देताना सुधाकर साठे यांना प्लॅन बनवून त्यांनी सांगितले आणि त्या पद्धतीने त्यांनी आमच्या विरोधामध्ये रडून तक्रार नोंद केली.
माझं तुम्हाला एक विचारणं आहे दादा, का तुम्ही जसं सांगितलं का आम्ही पूजा अर्चना केली आणि तिथले जे चव्हाण बुवाजी होते, काय नाव म्हटलं त्यांचं?
हो. राजू चव्हाण.
राजू चव्हाण, म्हणजे हे त्यांचे जे गोसावी आहे, साधू आहे, त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का पूजा करा आणि मूर्ती उचला, हटू शकता असं त्यांनी सांगितलं होतं.
गोसावी आहे, साधू आहे, हटवू शकता असे सांगितले होते. सांगितले हो.
मग ते तुम्ही पूजा केली, मूर्ती हटवण्याकरता ते मूर्ती उचलली आणि घेऊन चालले.
हो.
तर त्यावेळेस त्या महिलेचं नाव काय म्हटलं तुम्ही?
कल्पना दीपक झांबरे.
कल्पना दीपक झांबरे ही कमी जास्त शिवीगाळ करून तुमच्याकडे आली आणि तिनं ते मूर्ती हिसकण्याचा प्रयत्न केला आणि त्या हिसकण्याच्या प्रयत्नामध्ये मूर्ती खाली पडली का तिच्या पदरात पडली?
हो. प्रयत्न केला, तिच्या पदरात पडली,
तिच्या पदरात पडली, म्हणजे ते ताकदीनं हे झाले आणि त्याच्यामुळे ते मूर्ती खंडित झाली समजा.
ताकदीने बोलले. हां, पदरात खंडित झाली.
ओके, ही सत्यता आहे.
सत्यता आहे.
तरी तुम्ही काय सांगू शकता, येथील जे गवळी समाज बांधव आज तुमच्या सानिध्यात आहे, तुम्ही त्यांचे मायबाप आहे, तर तुमचं काय राहील?
हो.
समजा आता यांच्या समाजाने जे आहे दोन्ही समाजामध्ये वातावरण गरम केलेलं आहे, जातीचं राजकारण होण्याचा प्रयत्नात आहे आणि समोर इलेक्शन आहे, या सर्व संदर्भामध्ये तुम्ही एक पदाधिकारी म्हणून गावाचे सरपंच माननीय या नात्याने तुम्ही यांचा विरोध करणार पुढे?
हो. नाही नाही, यांना मी माझं म्हणजे पूर्व म्हणजे लहानपणापासून पाहतो, यांना कोणत्याच प्रकारची विरोध करणार नाही. कारण
आणि दुसरी गोष्ट, जसं तुम्ही सांगितलं का इथे काही लोक आलेले आहे, जे विधवा महिला होती, मी त्यांना घरकुल दिलं, हे तुमच्या पुढाकारानेच झालं.
हो हो, माझ्या पुढं जवळपास 125 घरकुल चालू आहे आजपर्यंत. म्हणजे एवढे घरकुल कोण्या सरपंचाने केले नसेल तेवढे कामं घरकुलचे आम्ही इथे आणून ठेवले, प्रत्येकाच्या खात्यावर पडले होते.
तर आपण पाहताय SANGAMnewstv network महाराष्ट्र india या चॅनलच्या माध्यमातून आदिवासी समाज आणि गवळी समाजामध्ये मतभेद हे वाढलेले आहे. वाढवण्याकरता काही तथाकथित जे नेते बनण्याचा प्रयत्न करत आहे किंवा जे लोक आहे दोन चार लोक घेऊन पुढाकार घेण्याचा प्रयत्न करत आहे, दोन समाजाला भरकवटून त्यांच्यामध्ये दंगा फसाद करण्याचा प्रयत्न होत आहे आणि इलेक्शनमध्ये या सर्व संदर्भातून राजकारण करून पैसा खाण्याचा किंवा सरपंच सचिवावरती दबाव आणून त्यांच्याकडून काही निघते का, काही मिळते का याकरता ते लोक राजकारण करत आहे. परंतु अशा लोकांना आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून, सरपंच साहेबांनी सांगितलं त्यांच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो का असंही कुठल्या पद्धतीने कोणी करू नये. आदिवासी समाज आणि गवळी समाज हा मूल निवासी आहे, काळोन काळापासून तो जंगल काठीच राहिलेला आहे, परंतु तो आज भाऊबंदकीचं त्यांचं नातं असताना अशा प्रकरणात या लोकांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष देऊ नये एवढंच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
72 इथे जो प्रकार झालेला आहे गवळी समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये जो प्रकार झालेला आहे, याच्यामध्ये जर आमची काही चूक जर झाली असेल तर मी संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील गवळी समाज बांधवांचा क्षमा मागतो आणि क्षमा मागून संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटना त्यांना आश्वासन देतो की याच्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयामार्फत किंवा शासनाच्या माध्यमातून गावात कुठेही ओपन जागा की खुली जागा जर मिळेल तिथे जागा तुम्ही दाखवा, त्या ठिकाणी आम्ही श्रीकृष्ण मंदिर 15 लाखाचा निधी आणण्याचा प्रयत्न करू, मंदिराचा सभामंडप बांधण्याचा प्रयत्न करू.
माननीय तालुका अध्यक्षजी, आपलं नाव कळू शकेल?
उमेश शामराव साठे.
मी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा सदस्यपदी आणि तसेच घाटंजी तालुक्याचे संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेचे अध्यक्ष आहात. तर तुम्ही 72 या गावामध्ये माननीय सरपंच साहेबांना भेट दिली, तर त्यांनी जे आतापर्यंत बोललेलं आहे आमच्या sangamnewstv या चॅनलच्या माध्यमातून आणि या सर्व गोष्टीस आपल्याला काय वाटू शकते?
सरपंच साहेब बोलले हे योग्य आहे. आमच्या संघटनेच्या वतीने माननीय सरपंच भीमराव जिबल कोरवते यांना आमचं समर्थन आहे. यापुढे समाजात मतभेद होणार नाही याचे आम्ही गवळी समाजाच्या वतीने कुठल्याही प्रकारचे दोषी नसतानाही 72 येथे काही समाजकंटकाच्या वतीने हवा देण्याचा प्रयत्न होत असून करत घाटंजी येथे माननीय तहसीलदारकडे सादर करणार आहोत.
हेच ते मांडलिक मंदिर आहे, 3 वर्षापूर्वी बसलेलं, आणि इथून मूर्ती उचलून इथे जे समोर ग्रामपंचायत दिसतो आपल्याला, या ग्रामपंचायतमध्ये ते आणण्यात आलेले आहे आणि हीच ते ग्रामपंचायत जिथे त्या मूर्ती म्हणजे अतिक्रमण हटून ठेवण्यात आल्या होत्या आणि झटापटीमध्ये काही कमी जास्त होऊन सरपंच साहेब सांगले यांच्यानुसार त्या मूर्ती खंडित झाल्या होत्या. sangamnewstv network महाराष्ट्र india यांच्या माध्यमातून 72 हा कांड कसा घडला, त्याला हवा देण्याचं काम कशा पद्धतीने झालं आणि दोन समाजामध्ये दोन गुटांमध्ये राजकारण करून दंगा फसाद करण्याचं काम कशा पद्धतीने करण्यात आलं, तथाकथित काही गवळी समाज काही संघटना यांच्या वतीने त्याची निष्पक्ष जाच करण्याकरता आज आपण 72 या गावामध्ये आलेलो आहोत. तुम्ही मुलाखतीमध्ये पाहत असेल का सरपंच यांची पण आपण मुलाखत घेतलेली आहे. ज्या ठिकाणी हे सर्व प्रकरण घडलं ते जे समाज मंदिर आहे किंवा ते देवाचं मांडलिक मंदिर आहे, 2021मध्ये इथे कार्यक्रम करण्यात आला, तिथे मंदिर बांधण्यात आलं आणि तेच हे मंदिर आपण पाहू शकता. या सर्व संदर्भामध्ये इथे स्पॉटवर आलो असतात काही मूर्ती खंडित झालेल्या आहे, तितकंच सत्य आहे. परंतु येथील सरपंच यांच्या वतीने आपल्याला सांगण्यात आलेलं आहे का ही जे जागा आहे या ठिकाणी जे हे लोकं राहतात, गवळी समाज राहतात, ही जागा आधी शासकीय जिल्हा परिषद शाळेची होती आणि आज इथे सभागृह हे समाजाकरता आलेलं आहे आणि या जागेवरती ते बांधकाम आहे. परंतु इतकंच न राहता हे लोकं जर इथे राहत असेल, त्यांचा जर घरप्रपंच उदरनिर्वाह या ठिकाणी चालत आहे, तर हे आम्ही इथे मोजणी केली होती, परंतु हे घर न हटवता आम्ही यांना हे काही जागा मंदिरासाठी सुद्धा देऊ, परंतु एवढ्या जागेत जर यांचं मंदिर नसेल होत तर आम्ही यांनी आम्हाला गावामध्ये कुठेही कोणत्याही जागेला बोट ठेवून दाखवावे, आम्ही ती जागा लीगली ग्रामपंचायत नमुना 8 वरती यांना करून देण्यास तयार आहो. आणि 14 युक्त किंवा 15 युक्त किंवा 16 युक्त आयोगातून किंवा आमदार फंड म्हणा किंवा खासदार फंड म्हणा याच्या माध्यमातून जर समजा संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या वतीने त्यांच्या सहकार्यांच्या वतीने 15 लाख रुपयाचं सभामंडपसुद्धा आम्ही देण्यास तयार आहोत. सरपंच साहेब, आपलं या सर्व संदर्भात काय मत आहे?
आम्ही प्रयत्न करू, जर 15 किंवा 16 वित्त आयोगातून गवळी समाज बांधवांना श्रीकृष्ण मंदिर आणि सभामंडप यासाठी निधी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू.
आणि इथे आपण काही गवळी समाज बांधवांशी सुद्धा बोलणार आहोत. भाऊ, आपलं नाव काय?
अमोल.
पूर्ण नाव सांगा ना.
अमोल रमेश कालोकर.
अमोल रमेश कालोकर. किती वर्षापासून या गावामध्ये राहता?
10
10 वर्ष झाले. मग शासनाच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आतापर्यंत तुम्हाला लाभ कोणता मिळाला?
आणि घरकुल मिळालं फक्त.
फक्त घरकुल मिळालं. म्हणजे तुम्हाला आजपर्यंत घरकुल मिळालं नव्हतं, ते मिळालं. कोणाच्या कारकिर्दीमध्ये मिळालं? म्हणजे सरपंच असताना कोण होते किंवा सदस्य कोण होते, कोणाच्या माध्यमातून मिळालं?
भीमराव कोरवते.
भीमराव कोरवते यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. तसंच आपण दुसरं एक पाहू. तसंच इथं सरपंचच्या माध्यमातून समाजाची बांधिलकी ठेवतसुद्धा अत्यंत गवळी समाजाची दयनीय अवस्था असल्यामुळे इथे आपण एक विधवा महिला पण आहे गवळी समाजाची आणि त्यांना अत्यंत छोटीशी जागा आहे, परंतु खरंच गरजू लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे याकरतासुद्धा संघटनेच्या वतीने सतत धडपड असते आणि जिल्हा शासन यांच्या वतीने सुद्धा वेळोवेळी पत्रव्यवहार करून सर्व निकष हे काढण्यात येतात आणि त्याला लाभ देण्याचे प्रयत्न करतात. तर मावशी, तुमचं नाव काय?
शिलाबाई अवतळे.
शिलाबाई अवथळे.
अवतळे.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहता?
मी होतो 15 वर्षात.
15 वर्षापासून इथे राहता. तुम्ही याच्यातच राहतात का मग?
नाही, पहिलं बेघराकडे होती.
बेघराकडे होते, नंतर इथं आल्या.
नंतर इथं आली जागा.
बरं, तर मग तुम्हाला इथे कोणता लाभ मिळाला आता?
कोणताच नाही मिळाला सर.
आता घरकुल मिळालं म्हणते ना?
हो, घरकुल मिळाला.
घरकुल मिळालं ना? किती दिवस झाले?
अजून बांधाचे साव ते काही उचलाचे साव आम्ही मिळाले मिळाले नाही.
सरपंच साहेब, यांचे पैसे जमा झाले का?
हो, जमा झाली दोन्ही.
तुमचे पैसे जमा झाले म्हणजे तुम्हाला घरकुल आलेलं आहे. हे बघा, इतक्या आनंदाने दोन्ही समाज, गवळी समाज आणि 18 बगड जातीनं वेढलेलं हे गाव आहे. या गावामध्ये आता काहीतरी प्रकार होतच असतात, चालत असतात, परंतु इथे पक्षपात न करता या ठिकाणी गवळी समाजाला सुद्धा घरकुलं देण्यात आलेले आहे. हे सुद्धा आपल्या Sangam news TV network Maharashtra India यांच्या माध्यमातून निष्पन्न झालेलं आहे. तर सरपंच साहेब, आमचं तुम्हाला परत एक शेवटचा प्रश्न आहे का इथं काही राहिलेला गवळी समाज आहे त्यांच्यासुद्धा आता मागच्या यादीमध्ये घरकुल निघेल?
हो, निघेल.
तुम्ही शाश्वती देऊ शकता?
शाश्वती देऊ, बिलकुल 100.
संपूर्ण बातमीपत्रामध्ये आपल्याला गवळी समाज बोलताना कुठेही आढळला नसेल. त्याचे कारण असे की स्थानिक लेवलला जेव्हा आम्ही ग्राउंड लेवलला पोहोचलो होतो त्या ठिकाणी 72 येथील गवळी समाज बांधव व गवळी समाजाच्या महिला ह्या हजर तर होत्या, परंतु त्यांना जेव्हा आम्ही म्हटलं का तुम्ही तुमची बाजू आमच्या चॅनलवर मांडू शकता, कॅमेऱ्यासमोर तुम्हाला तुमचं जे काही म्हणणं आहे किंवा जे काही इथं घडलेला प्रकार आहे ते सुद्धा तुम्ही इथे मांडू शकता, परंतु ज्या ठिकाणी हा सर्व घटनाक्रम घडला त्या ठिकाणी स्थानिक जे गवळी समाज आहे, ज्या गवळी समाजाने तक्रार रिपोर्ट वगैरे ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेला आहे, तोच गवळी समाज व तक्रार करते गवळी समाजातील आमच्या कॅमेऱ्यासमोर ज्या ठिकाणी ह्या सर्व प्रकार घडला त्या मंदिरापाशी कोणीही येण्यास तयार नव्हतं. शेवटी गावातील पोलीस पाटील तसेच स्थानिक सरपंच हे मात्र त्या ठिकाणी आले होते. आपण पाहता Sangam news TV network Maharashtra India. परंतु गवळी समाजातील महिला व पुरुष यांनी येण्यास टाळाटाळ केली. ज्या ठिकाणी घटनाक्रम घडला त्या ठिकाणी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.